आज पंढरपूरला श्री विठोबारायाच्या चरणी जे चिन्ह हे आदरणीय पवार साहेबांच्या पार्टीला मिळालेलं आहे, म्हणजे तुतारी, त्या चिन्हाला विठोबारायाच्या चरणी अर्पण केलं, आशीर्वाद घेतला आणि इथं असलेल्या कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला. खरं तर आज महाराष्ट्रामध्ये आपण जर बघितलं तर सत्तेत असणाऱ्या लोकांच्या मनामध्ये आणि वागण्यामध्ये अहंकार वाढलेला आहे. शेतकरी, युवा, महिला, महाराष्ट्राच्या हिताचे अनेक प्रश्न हे प्रलंबित आहेत. हाताला काम, पोटाला अन्न याच्यावर चर्चा करण्यापेक्षा आज आपल्या या महाराष्ट्रामध्ये जातीवाद, धर्मवाद हा मोठ्या प्रमाणात केला जातो. त्याच्या विरोधात लढण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार हे जे नवीन पक्षाचं नाव, तोच विचार, फक्त पक्ष नवीन, तसंच नवीन चिन्ह जे तुतारी आहे, या नवीन चिन्ह आणि या पक्षावर आम्ही सर्वजण या स्वार्थी तसंच अहंकारी सरकार भाजपचं आणि मित्रपक्षाचं जे महाराष्ट्रामध्ये आहे त्याच्या विरोधात आम्ही सर्वजण लढणार आहोत. तुम्ही जो प्रश्न विचारला याच्यावर मला एवढंच बोलायचं आहे, कदाचित तुम्ही पवार साहेबांना ओळखलं नाही. सुप्रियाताई असतील आणि आमच्यासारखे जे लहान कार्यकर्ते आहेत हे बारामतीत म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघ तिथे असणाऱ्या सामान्य लोकांना विश्वासात घेऊन जे कार्यकर्ते आहेत, लाभार्थी नसतील, मलिदा गँग कदाचित त्याच्यात नसेल, पण सामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्यांना घेऊन आम्ही लढणार आणि फक्त लढण्यासाठी आम्ही लढणार नाही, तर विजय हा सुप्रियाताईंचाच होणार असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो.